नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण एकदम पौष्टिक डोस्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हे डोसे नाचणी आणि हुलग्याचे आहेत. आता थंडीचे दिवस सुरू होत आहेत, त्यामुळे हुलगे खाणं खूप गरजेचं आहे. हुलगे हे उष्ण असतात, त्यामुळे आवर्जून थंडीमध्ये खाल्ले जातात. याचं माडगं केले जातं. खूप साऱ्या माडग्याच्या रेसिपी सुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही हुलग्याची माडग्याची रेसिपी पाहू शकता. पारंपरिक पद्धतीने हुलग्याचं माडगं कसं करायचं किंवा साध्या पद्धतीने कसं करायचं, आणि यापुढे सुद्धा मी तुम्हाला गोड माडग्याची रेसिपी दाखवणार आहे. तर आज आपण याच हुलग्यापासून डोसे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, काय झटपट होणारी रेसिपी आहे. तर हे परफेक्ट याचं प्रमाण किती घ्यायचं किंवा नाचणी किती घ्यायची, हुलगे किती घ्यायचे, यामध्ये मी आणखीन एक पदार्थ घातलेला आहे, तो कोणता आहे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने नक्की करून पहा. एकदम कुरकुरीत, खमंग आणि पौष्टिक डोसे तुम्हाला खायला मिळतील. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणी आणि हुलग्याचे डोसे करण्यासाठी इथे मी 2 वाट्या नाचणी घेतलेली आहे, 1 वाटी हुलगे घेतलेले आहेत आणि 1 वाटी साधे तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला या हुलग्यापेक्षा डबल प्रमाणामध्ये नाचणी वापरायची आहे, तर डोसे आपले एकदम छान होतील. आणि इथे मी तांदूळ घेतले, तांदूळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे नसतील, एकदम पौष्टिक असे डोसे करायचे असतील तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. या अगोदर मी तुम्हाला हिरव्या मुगाचे आणि नाचणीचे डोसे करून दाखवले होते. आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये तुम्हाला ही रेसिपी सुद्धा नक्की पाहायला मिळेल. तर आता आपल्याला नाचणी, हुलगे आणि तांदूळ एकत्र करून ते 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि रात्रभरासाठी भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी नाचणी, हुलगे आणि तांदूळ एकत्र स्वच्छ धुवून घेतले आणि रात्रभरासाठी भिजत ठेवले ते तुम्ही पाहू शकताय. एकदम छान असे हे सगळे पदार्थ किंवा जिन्नस भिजलेले आहेत. तर आता आपल्याला हे यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरवरती बारीक याची एकदम बारीक पेस्ट आपण डोशासाठी जसं तांदूळ बारीक करतो अगदी त्याच पद्धतीने हे आपल्याला एकदम बारीक असं मिक्सरवरती करून घ्यायचं आहे.
आता आपण बाजूला घेऊयात. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि पाणी जास्तीचं घालायचं नाही, लागत असेल तर अगदी चमचा 2 चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालून बारीक करू शकता. पण इथे मी याच भिजलेल्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर यातलंच मी 2 चमचे यामध्ये पाणी घातलंय आणि एकदम बारीक असं आपण हे सगळं वाटून घेऊयात. सगळे नाचणी हुलगे आणि तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय पीठ एकदम मस्त असं आपलं तयार झालेलं आहे. तर मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. आपण नेहमी जसं डोशांचं बॅटर तांदळाचं तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर सुद्धा तयार करायचं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं यामध्ये पाणी घालूया. आता हे परत मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि हे परत मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं डोशांचं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं स्मूथ बॅटर तयार होतं. या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला जर आंबवून ही प्रोसेस करायची असेल तर याच पद्धतीने करून तुम्ही आंबवण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. त्या पद्धतीने सुद्धा इडली, डोसे, उत्तापा किंवा आंबोळी खूप छान होते आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा. तर आपण डोसे तयार करून घेऊयात. डोसे करण्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता याच्यावरती अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला पुसून काढायचं आहे. अशा पद्धतीने हे तेल सगळं पुसून काढायचं, कारण आपण जेव्हा डोसे याच्यावरती पसरवतो त्यावेळेस ते गोळा होऊन येत नाही. त्यासाठी यामध्ये अजिबात तेलाचा आपल्याला जास्तीचा वापर करायचा नाही. आता आपण याच्यावरती डोसा तयार करून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. जेव्हा आपण डोसा पसरवतो त्यावेळेस गॅस एकदम बारीक असला पाहिजे, तरच हे डोसे छान होतात, एकसारखा होतो आणि अगदी पातळ असे डोसा तयार होतो. तर इथे मी हा डोसा पसरवून घेतलाय. आता आपण याच्यावरून थोडंसं सुकलं की तेल लावून घेऊयात. वरून पण थोडंसं तेल सोडायचंय आणि बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. डोसे करताना जास्तीच्या तेलाचा वापर होत नाही किंवा लागत नाही, त्यामुळे अगदी चमचाभर तेल पुरेसं होतं. किंवा तुम्ही जेव्हा तवा रुळतो, 1-2 डोसे तयार होतात त्यावेळेस नंतर तुम्ही नाही तेल लावलं तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला थोडंसं लावून घ्यायचं म्हणजे छान डोसे होतात. आणि इथे मी एक तुम्हाला टिप देईन, ज्यावेळेस आपण डोसा करतो म्हणजे तवा गरम करायला ठेवतो त्यावेळेस गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि डोसा पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फुल गॅस करून हा डोसा छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय डोसा थोडासा भाजला की लगेचच याच्या कडा उचलायला सुरुवात होते. अशा पद्धतीने छान खरपूस हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊयात. अगदी मिनिटभरासाठी फक्त आपल्याला दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही नाही भाजला तरीही चालेल. एकदम पातळ आणि छान डोसे तयार होतात. दोन्ही बाजूनी छान डोसा आपला क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप छान असे डोसे तयार होतात. तर काढून घेऊयात मस्त. आता दुसरी टिप, जेव्हा आपण पहिला डोसा भाजून घेतो त्यावेळेस आपल्याला लगेचच हा तवा जो आहे तो असा पुसून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये दुसरा डोसा तयार करून घ्यायचा आहे. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही तवा पुसून डोसे तयार केले तर ते छान होतात, पटपट होतात आणि अजिबात चिकटत नाही. गॅस मी बारीकच ठेवलाय. पहिली टिप लक्षात ठेवा, गॅस आपण जेव्हा डोसा पसरवतो त्यावेळेस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि नंतरच हा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. मस्त अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घेऊया. मस्त असे पौष्टिक, कुरकुरीत, क्रिस्पी नाचणी आणि हुलग्याचे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असे हे डोसे तयार होतात, एकदम पातळ डोसे तयार होतात, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत असे डोसे तयार होतात. हे पहा, तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम छान असे क्रिस्पी हे डोसे तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. हे डोसे तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा ही जी चटणी आहे ती खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, या चटणी बरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे डोसे खूप चवीला भन्नाट लागतात. या पद्धतीने नक्की करून पहा. आजची आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.